सर्वांना नमस्कार. आता आपण पाहतो विसंगत घटक. खालीलपैकी विसंगत घटक ओळखा असा प्रश्न पोलीस भरती जिल्हा लातूर यामध्ये दोन हजार एकवीसमध्ये विचारला गेला होता. तर बघा, ऑप्शन क्रमांक एक आहे दोन बरोबर सोळा, दुसरं आहे एक बरोबर एक, तीन बरोबर एकवीस, एक्क्याऐंशी सॉरी एक्क्याऐंशी आणि चार बरोबर चौसष्ट असे चार ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत. त्यापैकी आपल्याला विसंगत घटक ओळखायचा आहे. विसंगत घटक म्हणजे काय की बुवा तिघांमध्ये सेम तर्क लागलेला असेल आणि चौथ्यामध्ये वेगळाच असेल, म्हणजे तो त जो चौथामध्ये वेगळा असेल तो म्हणजे आपला ऑप्शन उत्तर आहे आपला विसंगत घटक. बघा, आता मी इथं लिहिलेलं आहे दोन बरोबर सोळा आलं आहे. तर सोळा कसा आला आहे की दोनचा जेव्हा आपण चार वेळा गुणाकार करू तेव्हा त्याचा सोळा येते. बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ आणि आठ दोन्ही सोळा, म्हणजे चौथा घात दोनचा. तसा एकचा एक चौथा घात एकच येईल. तीनचा चौथा घात तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी. तसं चौथ्यामध्ये येतं आहे का बघा, चार चूक सोळा, सोळ चूक चौसष्ट, चौसष्ट चूक ते वेगळे यायला पाहिजे, पण इथं चौसष्ट आहे, म्हणजे हा च चारचा चौथा तिसरा घात दिला यांनी इथे, म्हणजे हा विसंगत घटक आहे. म्हणजे आपल्याला इथं समजलं की चारचा चौथा घात जे आहे तर दोनशे छप्पन येतो. त्यामुळं जो काही आपल्याला इथं बघायचं आहे म्हणजे जो तर्क वरील तिन्हीमध्ये लागला आहे तो तर्क पर्याय क्रमांक चारमध्ये लागला नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक चार आपले उत्तर विसंगत घटक आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, बघण्यासाठी, शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.